तेरावा झाला उद्या आहे बरं का.
मला काय आहे?
मला बांधायची
तुला बांधायची.
तेरावा झाला नाही उद्या बरं का तेरावा.
असं ते.
रामकृष्ण हरी.
रक्षाबंधनला सगळं चालतं.
काय असं काय त्यांचं आहे ना, काय माहिती. पाणी घ्या.
कुठे इथं चालते का जायचे कुठे? बस का?
हा हा, आपण ते गेलतो ते गाव कुठलं रे, ते मिसळ खाल्ली ते.
साकूरला गेलो, साकूरला.
हा, साकूरच्या खंडोबा तीन दिवस यात्रा आहे बघा. साकूर साकूर बिरोबाची सोमवारची सोमवारी यात्रा आहे, पण आजपासूनच चालू होती.
बिरुबाची.
तिथं दर्शन घेतलं.
मग तुम्ही बिरुबावरून आले काय?
हा, तिथे एक माणूस भेटला आम्हाला, तर थोडं वेगळं वाटलं ते बोलण्याचं त्या माणसाच्या. म्हणजे दोन बहिणी सख्या, तुम्ही मोकळ्या हाताने कसं सगळ्यांना राख्या बांधल्यात. म्हणलं मग जाताना कुठेतरी बांधून घ्यावं, बाकी काय नाही विषय.
रामकृष्ण हरी. अवघड आहे बाई.
<laughs>
<laughs> म्हणलं काय अचानक वळाले आता काय.
हा, अचानक अचानक राहून दे.
काय राव बरं.
अहो ती ताट मोकळं नसतं, बाकी काय नाही.
पाणी घ्या जरा, चहा बनवते.
चहा नको नको.
हा.